वेदिका, काय लिहितीये?
काय? प्रश्नपेढी.
म्हणजे काय प्रश्नपेढी म्हणजे काय?
प्रश्न.
कशाची प्रश्नोत्तर?
धड्याचे.
म्हणजे तू स्वतः काढलेत का प्रश्न?
नाही मॅडम, प्रत्येक धड्याचे प्रश्न लिहून देतात.
आणि मग तुम्ही
उत्तर.
किती प्रश्न झालेत एका धड्याचे?
एकोण.
कुठं लिहून दिलेत?
फळ्यावर.
फळ्यावरती लिहून दिलेत का? सगळेजण लिहिताय का रे प्रश्नपेढी? उत्तरं पण लिहिताय का? एका धड्यावरचे किती किती प्रश्न असतात? किती किती प्रश्न? मग त्याचे तुम्ही उत्तर लिहिता का घरी? आता सध्या काय करताय तुम्ही?
गारवेल.
काय करतोय?
गारवेलची प्रश्नपत्रिका सोडवतो.
ओके, ठीक आहे, चालेल.